नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, इयत्ता चौथीचा आपण मंथन परीक्षेचा गणिताचा भाग सुरू केलेला आहे. त्यामध्ये आपण व्यवसाय क्रमांक एक दोन पाहिलेला होता, त्यानंतर तीनसुद्धा आपण व्यवसाय पाहिला होता. आज नवीन टॉपिक घेऊन आलो आहोत, तो म्हणजे अंकाची दर्शनी व स्थानिक किंमत. आता अंकाची दर्शनी किंमत म्हणजे काय व स्थानिक किंमत म्हणजे काय याविषयी आपण माहिती घेणार आहोत आणि त्यानंतर आपण अंकाची दर्शनी किंमत व स्थानिक किंमत यामधील व्यवसाय क्रमांक चार हा आपण सोडवणार आहोत. तर आता प्रथम बघूया स्थानिक किंमत म्हणजे काय आणि दर्शनी किंमत म्हणजे काय. तर बघा मित्रांनो, प्रत्येक संख्येतील अंकाला स्थानानुसार काहीतरी किंमत दिली असते, त्यामुळे प्रत्येक अंकाच्या दोन किमती असतात. कोणकोणत्या त्या दोन किमती आहेत? तर एक आहे दर्शनी किंमत आणि एक आहे स्थानिक किंमत. आता बघा, इथे उदाहरण दिलेलं आहे सत्या सत्याहत्तर हजार सातशे सत्याहत्तर या संख्येतील प्रत्येक अंकाची दर्शनी किंमत सात आहे, पण प्रत्येक अंकाच्या स्थानानुसार स्थानिक किंमत कशी बदल जाते ते पाहूया. आता बघा, सात या अंकाची स्थानिक किंमत किती आहे? सत्तर हजार आहे. दोन नंबरच्या सातची किंमत आहे सात हजार, तीन नंबरचे बघा सातशे, चार नंबरचे आहे सत्तर आणि पाच नंबरचे आहे एक. म्हणजे ज्याप्रमाणे आपण वाचन करतो, आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पाच अंकी संख्येचे वाचन पाहिले होते, त्यानुसार आपल्याला एकक, दशक, शतक, हजार, दस हजार यानुसार स्थानिक किंमत ठरवता येते. मग दर्शनी किंमत ही अंकाची बदलत नाही, त्याच अंकाची दर्शनी किंमत ही तीच संख्या राहते. त्यामुळे आपल्याला स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमतीमधील फरक समजला पाहिजे. त्यानंतर बघा, आता स्थानिक किंमत तुम्हाला समजली आहे, दर्शनी किंमत सुद्धा समजली आहे, तरीसुद्धा आपण दुसरे एक उदाहरण घेऊया. अठ्ठावीस हजार चारशे एकावन्न या अंकातील आठची स्थानिक किंमत काढताना आता बघा, अठ्ठावीस हजार चारशे एकावन्न या अंकातील आठ कोणत्या स्थानी आहे रे? एक, दोन, तीन, चार, अच्छा चार स्थानावरती आहे. मग आपल्याला एकक, दशक, शतक आणि हजार, हजार आपल्याला लिहावं लागेल. परंतु हजार लिहितात हे तीन जे अंक आहेत, ह्या तीन अंक जेवढे अंक असतील तेवढे आपल्याला शून्य दिले तर त्या अंकाची आपल्याला स्थानिक किंमत समजते. तर बघा, आता इथे आठ हजार आठ आहे, मग आठची स्थानिक किंमत किती येणार? तीन शून्य दिल्यानंतर एक, दोन आणि तीन, म्हणजे किती येणार? आठ हजार ही स्थानिक किंमत येणार. आणि जर दर्शनी किंमत विचारली असतं तर दर्शनी किंमत किती येणार आहे? आठ येणार आहे. त्यामुळे जर यामध्ये जर काही तुम्हाला अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. यानंतर आपण लगेच जास्त वेळ वाया न घालवता व्यवसायाला सुरुवात करूया, कारण की परीक्षा खूप जवळ आलेल्या आहेत आणि आपल्याला पोर्शन पूर्णपणे संपवायचं आहे. चला करूया सुरुवात आता व्यवसाय क्रमांक चारला. बघा आता मित्रांनो, व्यवसाय क्रमांक चार, खालीलपैकी कोणत्या संख्येतील सात या अंकाची स्थानिक किंमत सातशे आहे? बघा मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या संख्येतील सात या अंकाची स्थानिक किंमत सातशे आहे. आपल्याला काय विचारलं आहे? स्थानिक किंमत विचारली आहे. सा स्थानिक किंमत म्हणजे काय रे? तर स्थानिक किंमत आपण सांगितले आहे की ज्या अंका जेवढे अंक त्याच्या पुढे असतील तेवढे आपल्याला शून्य द्यावे लागतील, बरोबर ना? तर अंकाची स्थानिक किंमत सातशे आहे हे विचारले आहे. आता कोणत्या अंकाची स्थानिक किंमत सातशे आहे? सातशे म्हटलं तर आपल्याला किती शून्य द्यावं लागतात, म्हणजे शतक स्थानावरती अंक यावा लागेल आणि आपल्याला त्या अंकाच्या पुढे दोन शून्य असायला हवेत. बघा आता तीन नंबरला तो अंक असायला पाहिजे. शेवटून आपल्याला एकक दशक आणि शतक ह्याची व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे. बघा आता एकक दशक शतक, शतक ठिकाणी सात आहे का रे? नाही, म्हणजे हा पर्याय आपला काय येणार आहे? येणार नाही. त्यानंतर बघा एकक दशक शतक म्हणजे हा पर्याय ब नंबरचा पर्याय आपला येणार आहे, म्हणजे ब नंबरचा पर्याय आपला काय असणार आहे? बरोबर असणार आहे. त्यानंतर क नंबरचा पर्याय बघूया. एकक दशक शतक, शतक स्थानी चार आहे, त्यामुळे हा सुद्धा पर्याय येणार नाही. त्यानंतर बघा चार नंबरचा पर्याय एकक दशक शतक, या ठिकाणी सुद्धा शतक स्थानी सात आहे, म्हणजे ब आणि ड हा आपला पर्याय काय असणार आहे? उत्तर बरोबर असणार आहे. परंतु त्या पर्यायामध्ये बघा फक्त क दिलेला आहे, म्हणजे क आहे का आपलं उत्तर? नाही. त्यानंतर ब मध्ये बघा फक्त ब आणि ड सांगितलेला आहे, म्हणजे आपला दोन नंबरचा पर्याय बरोबर आलेला आहे. त्यानंतर बघूया दोन नंबरचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या संख्येतील अंकाच्या दर्शनी किमतीची बेरीज सर्वात कमी आहे? बघा आता खालीलपैकी कोणत्या संख्येतील सांगितले, या ज्या चार संख्या दिलेल्या आहेत म्हणजे चार पर्याय दिलेले आहेत त्या त्या पर्यायापैकी अंकाच्या दर्शनी किमतीची बेरीज सर्वात कमी आहे. अंकाच्या दर्शनी किमतीची बेरीज सर्वात कमी आहे. आता हे सर्वात कमी म्हणजे काय करावं लागेल, ह्या सर्व अंकांची आपल्याला काय करावं लागेल रे? बेरीज करावं लागेल आणि आपल्याला उत्तर काढावं लागेल. आता बेरीज करताना काय करावं लागेल, मग पहिला पर्याय घेऊया आपण. नऊ आणि चार किती? तेरा. तेरा आणि तीन किती? तेरा आणि तीन सोळा, सोळा आणि दोन अठरा, अठरा आणि आठ किती? सव्वीस आले. तर आपण इथेच लिहून घेऊया, आपण किती आले ते सव्वीस आलेलं आहे, म्हणजे इथं लिहून घेऊया. आपल्याला सर्व अंकांचे सर्व पर्यायाचे बेरीज करून बघायचे. एक आणि एक किती झाले? दोन, दोन आणि सात झाले नऊ, नऊ आणि पाच झाले चौदा, चौदा आणि नऊ किती झाले? चौदा आणि नऊ झाले तेवीस. त्यानंतर बघा तीन आणि पा शून्य तर आपण धरत नाही, तीन आणि पाच किती झाले? आठ झाले, आठ आणि चार किती झाले? बारा. त्यानंतर बघा सहा आणि सात किती झाले? तेरा, तेरा आणि नऊ किती झाले? बावीस, बावीस आणि चार झाले सव्वीस. तर आपल्याला काय सांगितले, खालीलपैकी कोणत्या संख्येतील अंकाच्या दर्शनी किमतीची बेरीज सर्वात कमी आहे? तर मित्रांनो यापैकी कोणतं कमी आहे रे? तर तीन नंबरच्या पर्यायाची बेरीज आपली बारा आलेली आहे, म्हणजे तीन नंबरचा पर्याय सर्वात कमी आहे. आणि जर आपल्याला सर्वात जास्त विचारले असतं तर चार नंबरचा पर्याय आपला बरोबर आला असता, सव्वीस बेरीज आलेली असती. म्हणजे उत्तर क्रमांक आपलं काय असणार आहे? दोन असणार आहे. त्यानंतरचा तीन नंबरचा प्रश्न घ्यायचा आहे. एका संख्येतील सर्व अंकाच्या दर्शनी किमतीची बेरीज एकोणीस आहे तर ती संख्या कोणती? बघा आता एका संख्येतील सर्व अंकाच्या दर्शनी किमतीची बेरीज, आता दर्शनी किंमत म्हणजे ती संख्या बेरीज एकोणीस आहे तर ती संख्या एका संख्येतील सर्व अंकाच्या दर्शनी किमतीची बेरीज एकोणीस आहे तर ती संख्या कोणती? म्हणजे आपण ज्याप्रमाणे इथे बेरीज केली होती त्याचप्रमाणे आपल्याला काय करावं लागेल? बेरीज करावे लागेल. आता बघा नऊ आणि सात किती झाले? सोळा, सोळा आणि तीन किती झाले? एकवीस झाले.
सोळा आणि त सॉरी नऊ आणि सात झाले सोळा, सोळा आणि तीन किती झाले एकोणीस झाले, म्हणजे ए नंबरचाच पर्याय आपला बरोबर असणार आहे. त्यानंतर बघा ब नंबरचा पर्याय सहा आणि पाच झाले अकरा, अकरा आणि दोन झाले तेरा, तेरा आणि आठ झाले किती एकवीस. त्यानंतर बघा चार आणि दोन सहा, सहा आणि सहा बारा, बारा आणि सात झाले एकोणीस. त्यानंतर चार नंबरचा पर्याय एक आणि तीन चार, चार आणि चार आठ, आठ आणि सात पंधरा, पंधरा आणि नऊ किती झाले चोवीस. मग आपल्याला विचारलं का हे एका संख्येतील सर्व अंकाची दर्शनी किमतीची बेरीज किती आहे एकोणीस आहे, तर ती संख्या कोणती, तर आपल्याला दोन पर्यायामध्ये एकोणीस उत्तर आलेलं आहे म्हणजे अ आणि क. मग आपल्याला अ आणि क आपलं बरोबर आहे, त्यामुळे मग त्यामुळे आपल्याला पर्यायामध्ये शोधायचं आहे अ आणि क. बघा पहिल्याच पर्यायामध्ये सांगितलं आहे फक्त अ आणि क, म्हणजे पहिलाच पर्याय आपला काय असणार आहे बरोबर असणार आहे. त्यानंतर दुसरा पर्याय बघायची सुद्धा गरज नाही. बघा चार नंबरचं गणित आहे अडतीस हजार पाचशे चौसष्ट या संख्येच्या दशसहस्त्र स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत किती. आता पाठीमागं तुम्हाला सांगितलं होतं की दशसहस्त्र म्हणजे काय. सहस्त्र हा शब्द परीक्षेमध्ये हमखास विचारला जातो, आपण हजार पाठ करतो परंतु सहस्त्र हे लक्षात ठेवायचं आहे. काही वेळेस तुम्हाला सहस्त्र हा शब्द लक्षात राहत नाही आणि प्रत्येक वेळ प्रत्येक वेळेस आपण कसा शब्द हजार हा शब्द वापरलेला असतो, हजारालाच आपण सहस्त्र असे म्हणतो. बघा आता अडतीस हजार पाचशे चौसष्ट या संख्येच्या दशसहस्त्र स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत किती. आता दशसहस्त्र अडतीस हजार, आता अडतीस हजार अंक कसा लिहायचा मी तुम्हाला इथे लिहून दाखवते. अडतीस हजार पाचशे चौसष्ट, अडतीस हजार पाचशे चौसष्ट. बघा आता एक दोन तीन चार पाच काय सांगितलं संख्येच्या दशसहस्त्र स्थानाच्या दशसहस्त्र स्थानाच्या अंकाची स्थानिक किंमत. आता दशसहस्त्र सांगितलं आहे म्हणजे बघा एकक दशक शतक सहस्त्र आणि दशसहस्त्र. दशसहस्त्राच्या ठिकाणी कोणता अंक आलेला आहे तीन हा अंक आलेला आहे. मग तीन हा अंक आल्यानंतर आपल्याला त्यापुढे किती शून्य द्यावे लागतील एक दोन तीन आणि चार, चार शून्य पाहिजेत आपल्याला. मग कुठे आहेत, कुठल्या पर्यायामध्ये आहे, ए नंबरच्या आहे का एक दोन तीन म्हणजे हा पर्याय येणार नाही. एक दोन तीन चार म्हणजे हा पर्याय आपला बरोबर असणार आहे. इथे तर आठ आहे, इथे पण आठ ऐंशी आहे, म्हणजे हे दोन्ही तर पर्याय येणारच नाहीत, म्हणजे दोन नंबरचा पर्याय आपला काय असणार आहे बरोबर असणार आहे. त्यानंतर बघा खालीलपैकी कोणत्या संख्येतील हजार व दशकस्थानच्या अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज सर्वाधिक आहे. बघा खूप सोपे गणित आहेत, समजून घेतलं तर खूप एका सेकंदात उत्तर मिळवण्यासारखे गणित आहेत. खालीलपैकी कोणत्या संख्येतील कोणत्या संख्येतील हजार व दशक स्थानच्या अंकाची स्थानिक किमतीची बेरीज सर्वाधिक आहे. मग काय सांगितले हजार आणि दशक स्थान, हजार आणि दशक स्थान च्या अंकाची स्थानिक किंमत सांगितलेली आहे, दर्शनी किंमत सांगितली का नाही, किमतीची बेरीज सर्वाधिक आहे. आता बघा संख्येतील हजार व दशक स्थानाच्या अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज, म्हणजे इथे काय आहे बघा, एक दोन तीन हजार, हजारच्या ठिकाणी काय आहे आठ आहे, मग आपण इथेच लिहून घेऊया आठ हजार व दशक स्थानच्या अंका स्थान अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज किती. आता इथे आठ हजार आहे म्हणजे इथे काय आहे दशक स्थानिक आहे सत्तर आहे, बरोबर की नाही. मग किती येणार आठशे आठ हजार सत्तर येणार, बरोबर का. बघा आता इथे हजारच्या ठिकाणी काय आहे नऊ आहे आणि शून्य शून्य आहे म्हणजे नऊ हजार येणार. इथे काय आहे चोपन्न आहे, चोपन्न म्हणजे इथे चार हजार नव्वद येणार, इथे लिहिले बघा चार हजार नव्वद. त्यानंतर बघा इथे काय आहे तीन हजार, तीन हजार काय सांगितले नव्वद, तीन हजार नव्वद येणार. मग काय सांगितले को खालीलपैकी कोणत्या संख्येतील हजार व दशक स्थानाच्या अंकाची स्थानिक किमतीची बेरीज सर्वाधिक आहे, सर्वाधिक आहे सांगितले. मग सगळ्यात जास्त कुठली बेरीज आहे रे आपली, तर दोन नंबरच्या पर्यायामध्ये नऊ हजार ही सर्वात जास्त बेरीज आहे, म्हणजे दोन नंबरचा पर्याय आपला काय असणार आहे बरोबर असणार आहे. त्यानंतर बघा पुढचं सहा नंबरचं गणित घे घ्यायचं आहे. नऊ स्टार स्टार चार या संख्येतील फुलीच्या जागी समान अंक असून त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक चारशे पन्नास आहे. बघा नऊ स्टार स्टार चार या संख्येतील फुलीच्या जागी सांगितलं आहे, जागी समान अंक असून त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक चारशे पन्नास आहे, तर त्या अंकाची स्थानिक किमतीची बेरीज. आता ह्या दोन फुले दिली आहेत, परंतु या त्यांनी काय सांगितलं आहे जागी समान अंक आहे, या जागी काय आहे समान अंक आहे आणि त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक किती आहे चारशे पन्नास आहे. म्हणजे आता इथे जर आपण एक कुठ कोणता अंक घेतला तर स्थानिक किमती तर त्या अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज किती. आता बघा आपल्याला अगोदर अंक निवडावा लागेल. या संख्येतील फुलीच्या जागी सांगितले समान अंक घ्यायला सांगितलं आहे. आता कोणता अंक समान घ्यायचा आपण रे, जर आपण कोणता अंक समान घेतला, जर आपण समजा पाच अंक घेतला, पाच अंक घेतला तर स्थानिक किंमत किती, ती स्थानिक किमतीतील फरक किती चारशे पन्नास. म्हणजे इथं जर पाच घेतलं तर स्थानिक किंमत किती असणार आहे पाचशे आणि समान अंक असून त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक म्हणजे हे पन्नास, इथं पाच घेतलं तर पन्नास समान अंक आहे म्हणजे चारशे पन्नास उत्तर येते, म्हणजे पाच घ्यायला बरोबर आहे. आणि त्या अंकाची स्थानिक किमतीची बेरीज केली तर पाचशे पन्नास येते, म्हणजे तीन नंबरचा पर्याय आपला काय असणार आहे बरोबर असणार आहे. त्यानंतर बघा सात नंबरचं गणित घ्या. एका संख्येतील सहा या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक एकोणसाठ हजार नऊशे चाळीस आहे, तर ती संख्या खालीलपैकी कोणती असेल. बघा एका संख्येतील सहा या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक, एका संख्येतील सहा या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती आहे एकोणसाठ हजार नऊशे चाळीस आहे, तर ती संख्या खालीलपैकी कोणती असेल.
आता फरक विचारलेला आहे आपल्याला, त्यामुळे आपण फरक काय करायचा, स्थानिक किमतीत सहा या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती आहे, एकोणसाठ एकोणसाठ हजार नऊशे चाळीस आहे. तर ती संख्या खालीपैकी कोणती? आता या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक, एक मिनटं. आता बघा सहा या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती काढायचा म्हणजे आपल्याला दोन ठिकाणी सहा पाहिजे. कुठे कुठे दिसते तरी, इथे दिसतंय, इथे इथे एक दिसतंय, इथे एक दिसतंय. ए नंबरच्या पर्यायामध्ये दिसतंय, बी नंबरच्या पर्यायामध्ये पण दिसत आहे, सी नंबरच्या पर्यायामध्ये पण दोन ठिकाणी सहा आहे आणि डी नंबरच्या पर्यायामध्ये पण दोन ठिकाणी सहा आहे. तर आपल्याला काय सांगितलं, एकोणसाठ हजार नऊशे चाळीस विचारले. मग आता काय करावं लागेल, ह्या साठ हजारामधनं जर आपण हे सहा वजा केले तर किती येईल, फक्त साठ हजार पन्नास येईल. म्हणजे हा पर्याय काय होणार, येणार नाही. यानंतर इथे स सहा वजा केलं तर शून्य ना, म्हणजे सहा साठ ह साठ हजार चारशे फक्त येणार, म्हणजे हा सुद्धा येणार नाही. या ठिकाणी अजून वजा केलं तर इथे पण साठ हजार येणार. आणि इथे बघा इथून जर वजा केलं ह्या स्थानिक किमतीतून ह्या फरकमध्ये तर सहा ह्या सहा हजारची किंमत जर वजा केली तर बरोबर, तर बघा एकोणसाठ साठ हजार नऊशे चाळीस हे हे उत्तर चार नंबरच्या पर्यायामध्ये ते वजा केलं तर, त्यामुळे फरक कोणता आहे तर चार नंबरचा पर्याय आपला बरोबर असणार आहे. त्यानंतर आठ नंबरचं गणित बघा, चार बरोबर स्टार बारा स्टार या संख्येतील स्टारच्या जागी समान अंक असून त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक सहा हजार नऊशे तेरा आहे, तर तो समान अंक कोणता? आता मग अशा आपण सांगितलं होतं अशाच प्रकारे समान अंक शोधायचा आहे आपल्याला. तर कोणता समान अंक घेतल्यानंतर फरक निघेल हे आपल्याला भाग पाहावे लागेल. काय सांगितले, स्थानिक किमतीतील फरक सहा हजार नऊशे तेरा आहे, सहा हजार नऊशे तेरा आहे म्हणजे ही पाच अंकी संख्या आहे आणि यामधून आपल्याला घालवायचं. जर आपण सात घेतले, जर आपण लास्टकडून जाऊया तर आपला सात नंबरचा पर्याय बघू, चार हजार सातशे सात वजा सॉरी चार हजार वजा सात घेतले, फरक किती येते, कारण की इथं सहा हजार आहे म्हणून मी सात घेते, कारण की बघा सहा हजार आपल्याला काढायचं आहे म्हणून मी सात घेतलेला आहे. तर सात केलं तर तीन येते, एक सॉरी नऊ नऊ आणि सहा, सहा हजार नऊशे तेरा येते. बघा सहा चार नंबरचा पर्याय आपला काय असणार आहे, बरोबर असणार आहे. त्यानंतर नऊ नंबरचं गणित घ्या, पाच हजार तीनशे सॉरी त्रेपन्न हजार सातशे चौतीस या संख्येतील तीन या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक कोणत्या अंकाच्या स्थानिक किमतीपेक्षा लहान आहे? तर बघा तीन या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक कोणत्या अंकाच्या स्थानिक किमतीपेक्षा लहान आहे, तर बघा पाच हे सर्व तर ह्यांचे लहान आहे म्हणजे पाच या अंकाची जर स्थानिक किंमत सगळ्यात जास्त आहे या अंकामध्ये म्हणजे पाच या अंकापेक्षा जास्त अस म्हणजे कमी असणार आहे. बघा क नंबरचा पर्याय बरोबर आहे आपला, क नंबरचा पर्याय बरोबर असणार आहे. दहा नंबरचं गणित बघा, सत्याहत्तर हजार सातशे सत्याहत्तर मध्येच उदाहरण दिलं होतं. या संख्येतील कोणत्या स्थानचा अंक पुसून टाका, त्या जागी शून्य लिहिला असता तयार होणारी संख्या मूळ संख्येपेक्षा सात हजारनं कमी होईल.
मूळ संख्येपेक्षा जर सात न कमी असलं सहस्त्र स्थानचा म्हणजेच हजार स्थानचा अंक जर पुसून टाकला आणि शून्य लिहिले तर आपली मूळ संख्या ही मूळ संख्येपेक्षा सात हजार कमी होणार आहे. म्हणजे दोन नंबरचा पर्याय आपला काय असणार आहे? बरोबर असणार आहे. बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण स्थानिक किमतीतील फरक, स्थानिक किंमत व दर्शनी किंमत या घटकावरील पूर्ण स्वाध्याय सोडवून घेतलेला आहे. तसेच स्थानिक किंमत म्हणजे काय, दर्शनी किंमत म्हणजे काय याचा सविस्तर असा अभ्यास केलेला आहे. त्यामुळे तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.